शाश्वत शेती व्यवसायावर goa सरकारनं विशेष भर दिलाय. या अंतर्गत 2 वर्षांपूर्वी जुने गोव्यात कृषी महाविद्यालय सुरू करण्यात आलंय. या महाविद्यालयात यंदापासून पशुसंवर्धन आणि पशुवैद्यकीय विज्ञान अभ्यासक्रम सुरू करण्यात येणार आहेत. विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्याला 12वीनंतर या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेता येईल. ज्यांना प्राण्यांचे डॉक्टर होण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी ही मोठी संधी आहे, अशी माहिती मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी दिली आहे.
म्हाका सांगपाक खूब बरें दिसता की आमी 2 वर्सां पयलीं एग्रीकल्चर कॉलेज ओल्ड goa हांगासर सुरवात केली आनी जवळपास दर वर्सा 60 भुरगे हे 12वी सायन्स जाल्या उपरांत एग्रीकल्चर कॉलेजीत एडमिशनूय घेता. अंदूय बी नवीन तुमी प्रमोट करात. अंदू आमी नव्यान म्हणजे AH&VS, animal husbandry and veterinary science after 12th science हो नवीन कोर्स, वेटरनरी सायन्साचो कोर्स आमी अंदू सुरू करता. वेळ पडलो जाल्यार निटाच्या थ्रू तेजी एडमिशन जातली. अंदूय ज्यांचे भुरगे म्हणजे पयलीं फक्त आमचे 11 भुरगे हे म्हणजे महाराष्ट्रांत एडमिशन घेवपाक वयताले, पण अंदू 40 भुरग्यांची एडमिशन ही गोंयांत जातली, जेका 12वी सायन्साच्या उपरांत म्हणजे आमी जसो म्हणटा की एनिमल डॉक्टर जेंकां जेंकां जावपाची इच्छा आसा किंवा which is an very career, खूब मोठें करियर तितूंतल्यान आसा. आज खूब मोठ्या प्रमाणांत इवन दो फॉर आमी आमचे जे वेटरनरी डॉक्टर्स जे सिलेक्ट जातात ते बी म्हणजे through GPSC class 1 gazetted post हातूंतल्यानूच जातात. आज ते स्वताची आपली प्रायवेट क्लिनीक सुरू करपाक लागलेले आसात. इवन दो बाकीच्या सगळ्या हितूंत तांकां वेगवेगळ्यो तितक्योच ऑपोर्च्युनिटीज एवेलेबल आसा. त्या आमी AH&VS हो नवीन कोर्स म्हणून सुरवात करता. म्हणून ऑक्टोबरात ताजी एडमिशन सुरवात जातली, जेणे करून ताचोय फायदो गोंयांतल्या वेगवेगळ्या भुरग्यांनी घेवचो. हाज्या खातीरूय बी म्हाका दिसता आमी अशा पद्दतीन अंदू दोन म्हणजे एग्रीकल्चरची जाली, अंदू वेटरनरीची कॉलेज आमी सुरवात करता.